हिंगोली नगर परिषदेसमोर कर्मचारी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन. हिंगोली नगरपालिका, नगरपंचायतमधील कर्मचारी, संवर्ग कर्मचारी, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी, कंत्राटी कामगार यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता नगर परिषदेसमोर कर्मचारी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यामध्ये 100% वेतन द्या, जुनी पेन्शन योजना लागू करा अशा विविध मागण्या करीत शासनाच्या विरोधात निदर्शनेही करण्यात आली आहेत व आगामी निवडणुकीच्या कामकाजावर तसेच मतदानावर बहिष्कार टाकण्याचाही इशारा दिला आहे. आपल्यासोबत आहेत, ऐकूया.
महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने आज नगर परिषदच्या समोर प्रत्येक महाराष्ट्रातील नगर परिषद कर्मचारी येणाऱ्या विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय राज्य कार्यकारिणीनं घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी भाई शिंदे साहेब हे आमच्याच खात्याचे मुख्यमंत्री असून त्यांना जर आम्हाला वारंवार मागण्या मान्य मागावं लागत असतील तर ही एक कुठंतरी विचार करण्याची गोष्ट आहे. आणि आत्ता तरी कमीत कमी शासनानं जागा होऊन आमच्या रास्त मागण्या आहेत, असं काही विचित्र वेगळ्या मागण्या नाहीत, तरी पण शासन दुर्लक्ष करीत आहे. तर शासनाला परत एकदा विनंती आहे की त्यांनी आमच्या जे रास्त मागण्या आहेत, योग्य आहेत, त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्या.
100% वेतन शासनाने. हम सब, हम सब. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. हम सब, हम सब. काम.